नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे.
ठाण्याच्या महापौरपदी शिवसेना शिंदे गटाच्या शर्मिला पिंपळकर गायकवाड यांची नियुक्ती. ठाणे महानगरपालिकेच्या कारभारात आज एक ऐतिहासिक क्षण नोंदवला गेला. तब्बल 3 वर्षांच्या प्रशासकीय राजवटीनंतर अखेर लोकनियुक्त महापौरांची निवड जाहीर झाली असून शिवसेना शिंदे गटाच्या शर्मिला पिंपळकर गायकवाड यांनी ठाण्याच्या महापौरपदाची सूत्र हाती घेतली. उपमहापौरपदी भाजपचे कृष्णा पाटील यांचीही बिनविरोध निवड झाली. ठाणे जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ यांनी पीठासीन अधिकारी म्हणून या निवडी अधिकृतपणे घोषित केल्या. या निमित्तानं ठाणे महानगरपालिकेच्या ऐतिहासिक सभागृहात विशेष सर्वसाधारण सभा पार पडली. यंदा महापौर पद अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव असल्यानं महायुतीकडून शर्मिला पिंपळकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला होता. त्यांच्या विरोधात कोणताही अर्ज दाखल न झाल्यानं तसंच सभागृहात कोणतीही हरकत नोंदवली न गेल्यानं त्यांची निवड बिनविरोध झाल्याची घोषणा करण्यात आली. याच प्रक्रियेत उपमहापौरपदी कृष्णा पाटील यांचीही एकमतानं निवड झाली आहे. सध्याच्या ठाणे महापालिकेतील 131 नगरसेवकांपैकी शिवसेना शिंदे गटाकडे सर्वाधिक म्हणजेच 75 नगरसेवक आहेत, तर भाजपकडे 28 नगरसेवकांचं संख्याबळ आहे. याशिवाय राष्ट्रवादी शरद पवार गटाचे 12, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 9, एमआयएमचे 5, ठाकरे गटाचा 1 आणि अपक्ष नगरसेवक 1 आहे. ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या या संख्याबळामुळे महायुतीकडे स्पष्ट बहुमत होतं आणि त्यामुळे निवड प्रक्रिया केवळ औपचारिकतेपुरती मर्यादित राहिली. 2022मध्ये नगरसेवकांचा कार्यकाळ संपल्यानंतर ठाणे महापालिकेत प्रशासकीय राजवट लागू झाली होती. या काळात महापौर आणि उपमहापौरांची दालनं तसंच अधिकृत वाहनं वापराविना राहिली होती. आज या पदांची पुन्हा प्रतिष्ठापना होताच महापालिका मुख्यालयात उत्साहाचं वातावरण दिसून आलं. प्रवेशद्वारापासून सभागृहापर्यंत रेड कार्पेट अंथरण्यात आलं होतं आणि संपूर्ण परिसराची आकर्षक सजावटही करण्यात आली होती. नवनियुक्त महापौर शर्मिला पिंपळकर यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानत आपली भूमिका स्पष्ट केली. एकनाथ शिंदे यांनी टाकलेला विश्वास आपण नक्कीच सार्थ ठरवू. ठाणे शहरासमोर वाहतूक कोंडी, रस्त्यांची अवस्था आणि पाणीपुरवठ्यासारख्या गंभीर समस्या असून महायुतीतील सर्व नगरसेवकांना सोबत घेऊन शहराच्या विकासाला गती देण्याचा आपला निर्धार असल्याचं त्यांनी सांगितलं. महापालिकेच्या निवड प्रक्रियेच्या वेळी राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, स्थानिक आमदार तसंच महायुतीचे अनेक ज्येष्ठ नेतेही उपस्थित होते. महापालिका मुख्यालयाबाहेर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं भव्य कटआउट्स आणि बॅनर झळकत होते. ढोलताशांच्या गजरात गुलाल उधळत कार्यकर्त्यांनी आनंद उत्सव साजरा केला आणि ठाणे महापालिकेत पुन्हा लोकप्रतिनिधींच्या कारभाराची सुरुवात झाल्याचा जल्लोष पाहायला मिळाला.
काय सांगाल बाबा?
पदभार अजून स्वीकारला नाही.
पदभार अजून स्वीकारलेला नसला तरी सुद्धा चांगली कामं करण्याचं खरं तर काम आपण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपले सगळे नेते मंडळी यांच्या मार्गदर्शनाखाली करू.
गेले 4 वर्ष प्रशासकीय राजवट होती, त्यामुळे कुठले असे काम आहेत जे आता रखडले होते करण्याचा मार्ग?
खरं तर 2022 मध्ये कार्यकाळ संपला होता आणि 4 वर्ष प्रशासन सगळं बघत होती आणि त्यानुसारच आता 2026 मध्ये इलेक्शन झालेली आहेत आणि नगरसेवक आणि बसलेले आहेत. महासभा जेव्हा होतील तेव्हा नक्कीच सगळ्या नगरसेवकांचा समस्या आणि ठाणे शहराचा विकास आणि ठाणेकरांच्या ठाणे शहरातल्या लोकांच्या समस्या बघूनच विकास कामं केली जातील.
पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नेतृत्व गुंतवणूकदारांना आश्वासक, विश्वास पाठक यांचं ठाण्यात प्रतिपादन. आज भारताच्या प्रगतीचा आलेख हा 7.5% इतका आहे. देशाला पंतप्रधान नरेंद्र मोदींचं जे नेतृत्व लाभलंय ते गुंतवणूकदारांना आश्वासक असं आहे. मोदींच्या नेतृत्वात आपली अर्थव्यवस्था जोमानं पुढे जाते. याकरिता आर्थिक शिस्त महत्त्वाची असते. मागील वर्षापेक्षा यंदा वित्तीय तूट कमी झाली आहे, अशी माहिती भाजपचे मुख्य सहप्रवक्ते विश्वास पाठक यांनी काल ठाण्यातील एका पत्रकार परिषदेत बोलताना केले. सर्वसामान्य नागरिकांना उपयुक्त असा हा अर्थसंकल्प तयार करण्यात आला असल्याचंही त्यांनी सांगितलं. केंद्रीय अर्थसंकल्प 2026-27 वर माहिती देण्यासाठी भाजपच्या ठाण्यातील वर्तकनगर येथील पक्ष कार्यालयात काल एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेत शहराध्यक्ष संदीप लेले, ठाणे महापालिकेतील भाजपचे गटनेते मुकेश मोकाशी, नगरसेविका मृणाल पेंडसे, प्रवक्ते सागर भदे, डॉक्टर समीरा भारती, विक्रम भोईर आदीही उपस्थित होते. 2014मध्ये देशाचा अर्थसंकल्प हा 16 लाख कोटींचा होता. आता तो 56 लाख कोटी इथपर्यंत पोहोचल्याचं त्यांनी सांगितलं. आज आपली अर्थव्यवस्था जगात 4 क्रमांकावर आहे, परंतु लवकरच ती तिसऱ्या क्रमांकावर येईल असा आशावादही पाठक यांनी व्यक्त केला. सर्व घटकांना सामावणारा हा अर्थसंकल्प आहे. यामध्ये 7 बुलेट ट्रेन, 22 जलवाहतूक प्रकल्प आदींचाही समावेश आहे. प्रत्येक जिल्ह्यात मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, ऊर्जामध्ये सोलरची चालना हे या अर्थसंकल्पाचं वैशिष्ट्य असल्याचंही त्यांनी सांगितलं. सर्व घटकांना सामावणारा हा अर्थसंकल्प आहे. यामध्ये 7 बुलेट ट्रेन, 22 जलवाहतूक प्रकल्प आदींचा समावेश आहे. प्रत्येक जिल्ह्यात मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, ऊर्जामध्ये सोलरला चालना हे या अर्थसंकल्पाचं वैशिष्ट्य असल्याचंही त्यांनी सांगितलं. प्लॅटफॉर्मवर शौचालय वाढवण्यात येत आहेत. मुंबईकरता लोकलची मागणी आहे. त्यानुसार जास्तीत जास्त लोकल सोडण्यावर भर देण्यात येईल. यामध्ये वातानुकूलित आणि आपोआप दरवाजे बंद होणाऱ्या लोकल सोडणे आदींचा समावेश असणार असल्याची माहिती देखील यावेळी पाठक यांनी दिली.
सीतारामजींनी जे पेश केलेलं आहे ते एका महिलेसाठी खरोखरच अभिनंदनीय अशी बाब आहे. या बजेटमधून आपल्याला हेच दिसतं की 2014ला जेव्हा नरेंद्रजी मोदी प्रधानमंत्री म्हणून त्यांनी सत्ता स्थापन केली, त्यानंतर त्यांनी एक विचारांची दृष्टी देऊन 2047पर्यंत विकसित भारत कसा निर्माण करता येईल या दृष्टीने चालू केलेला प्रवास, त्या प्रवासाला अनुसरूनच हे बजेट आहे. खरं तर आंतरराष्ट्रीय स्तरावर इतक्या घडामोडी आहेत. आंतरराष्ट्रीय स्तरावर जेव्हा GDPचा वृद्धी दर 3-3.5% आहे, त्या पार्श्वभूमीवर आपल्या इथला दर हा 7.2% आहे. त्याचं कारण असं आहे की आंतरराष्ट्रीय लेवलला हे जेवढे आपले इन्व्हेस्टर्स आहेत यांचा देशावर, देशाच्या नेतृत्वावर आणि इथल्या डेव्हलपमेंटल ॲक्टिव्हिटीजवर विश्वास आहे. मला असं वाटतं कालचं हे बजेट हे महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी, गरिबांसाठी, सर्वांसाठी असं उपयुक्त असे बजेट आहे.
म्हाडा आणि महापालिकेच्या वादामुळे रहिवाशांना भुर्दंड, आमदार संजय केळकर यांची यशस्वी मध्यस्थी. म्हाडा आणि महापालिकेतील वादात म्हाडा रहिवाशांसमोर आर्थिक भुर्दंडाचं संकट उभं राहिलंय. त्यांना आलेल्या लाखो रुपयांच्या मालमत्ता कर देयकांमुळे रहिवासी गर्भगळीत झाले आहेत. याबाबत आमदार संजय केळकर यांनी यशस्वी मध्यस्थी केल्यानं त्यांना दिलासा मिळालाय. भाजपच्या खोपट येथील जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात त्यांनी माध्यमांना माहिती देताना म्हाडा आणि महापालिका यांच्यातील वादामुळे म्हाडा रहिवाशांना लाखोंची मालमत्ता कर देयकं आली होती. त्यामुळे रहिवाशांसमोर आर्थिक संकट उभं राहिलं होतं. वास्तविकता म्हाडाने हे पैसे भरणं बंधनकारक आहे. विशेष म्हणजे म्हाडाचे पैसे ठाणे महापालिका देणं लागतं, मात्र महापालिका ते देत नाही. अशात महापालिका लाखोंचे देयकं पाठवून रहिवाशांना वेठीस धरत आहे. याबाबत रहिवाशांनी ही बाब आपल्या कानावर टाकल्यानंतर आपण संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी रहिवाशांना यापुढे देयकं पाठवणार नसल्याचं अधिकाऱ्यांनी कबूल केलं असल्याचं केळकर यांनी सांगितलं. दरम्यान महापालिकेतील अभियंता विभागातील कंत्राटी कामगार 10-10 तास काम करूनही त्यांना किमान वेतन देखील मिळत नाही. याबाबत संबंधित कंत्राटदाराला नोटीस बजावण्याची सूचना अधिकाऱ्यांना केली होती. मात्र अद्याप कंत्राटदारानं हा विषय गांभीर्यानं घेतला नसून या तक्रारींकडे कानाडोळा केला आहे. महापालिकेत कंत्राटदार राज सुरू असून त्यांना कुणाचीही भीती राहिली नाही. त्यांच्यावर तातडीनं कारवाई करून त्यांना हटवण्यात यावं याबाबत आग्रही राहणार असून लवकरच महापालिका अधिकारी, कंत्राटदार आणि कामगार यांची संयुक्त बैठक घेणार असल्याचंही केळकर यांनी सांगितलं. आजच्या या कार्यक्रमात पुणे विद्यापीठाच्या गलथानपणाचा प्रकारही समोर आला. विद्यार्थ्यांनी उत्तरपत्रिकेची फेरतपासणी करण्याबाबत अर्ज केले असून एक वर्ष उलटूनही फेरतपासणी न झाल्यानं विद्यार्थी हवालदिल झालेत. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधून चर्चा करण्यात आली. संबंधित अधिकाऱ्यांनी फेरतपासणी करून देण्याचं कबूल केल्याची माहिती केळकर यांनी यावेळी दिली.
आज 83वा जनसंवादाचा आमचा दिवस होता आणि याच्यामध्ये विविध भागामधली विषय घेऊन लोक आले होते. प्राधान्याने सांगायचं म्हणजे महापालिकेमध्ये जो इंजिनिअरिंग विभाग आहे तर कामगार 10-10 तास काम करतात आणि त्यांना साधं किमान वेतन देखील देऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. वास्तविक मागच्या आठवड्यामध्ये संबंधित अधिकाऱ्यांना मी सांगितलं होतं की त्या कॉन्ट्रॅक्टरला पहिल्यांदा तुम्ही बोलवून किमान वेतन द्यायची त्याला नोटीस द्या आणि अजूनही झालेलं नाही. त्याच्यामुळे त्या संबंधामध्ये आता मी स्वतः अधिकारी, तो कॉन्ट्रॅक्टर आणि कामगार, शेवटी हा कष्टकरी माणूस आहे आणि त्याला जर योग्य पद्धतीने त्याचा मोबदला जाणीवपूर्वक दिला जात नसेल तर अशा कॉन्ट्रॅक्टरना, कारण कॉन्ट्रॅक्टर राज चालू आहे महापालिकेमध्ये आणि या कॉन्ट्रॅक्टरना कोणाची काही भीती नाही आहे, मनमर्जी चालू आहे आणि त्याच्यामुळे अशा कॉन्ट्रॅक्टरना काळ्या यादीत घालून त्यांना पहिले काढून टाकायला पाहिजे. अशा प्रकारची या पुढच्या काळामध्ये भूमिका घ्यायला लागेल. कारण की कष्टकऱ्यांना योग्य पद्धतीने जर कॉन्ट्रॅक्टर न्याय देत नसेल तर ते योग्य नाही. त्याच्याबरोबरच म्हाडा आणि महापालिका यांच्या आपापसातल्यामुळे तिथे म्हाडाच्या इमारतीमध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांना लाखो रुपयाची प्रॉपर्टी टॅक्सची बिलं आलेली आहे. म्हाडाचे पैसे जे आहेत ते महापालिका देणं लागतं आणि महापालिका ते पैसे देत नाही आणि महापालिका प्रॉपर्टी टॅक्स भरण्याकरता तिथल्या निवासी जिथे रहिवाशांना ओलीस ठेवतं त्यांना वेठीस धरतं की त्यांनी भरायला पाहिजे. वास्तविक ते म्हाडाने भरणं बंधनकारक आहे. तर त्या संबंधामध्ये देखील संबंधितांशी माझा चर्चा झाली आणि त्यांनी ते मान्य केलं आणि रहिवाशांना कुठल्याही प्रकारे या संबंधामध्ये त्रास दिला जाणार नाही. बाकीची निरनिराळी फसवाफसवीची तर प्रकरणं नेहमीप्रमाणे आलेलीच आहेत. काही तर रिचेकिंग करता दिलेलं पुणे विद्यापीठामध्ये ते एक एक वर्ष झालं ते रिचेकिंगचा काही निर्णयच आलेला नाही आणि त्याच्यामुळे तिथेही संबंधितांना आपण संपर्क केला आणि त्या संपर्काच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळवून देण्याचा त्यांनी आता आश्वासित केलं आहे. आणि त्यामुळे असे विविध पोलीस स्टेशनचे असतील किंवा फसवणुकीचे असतील असे विविध विषय घेऊन लोक याही वेळेला या जनसंवाद कार्यक्रमामध्ये आले होते. जवळजवळ 50% लोकांचे प्रश्न जे आहेत ते ऑन the स्पॉटच आपण सोडवले आणि उरलेले जे आहेत त्याचा पुढच्या काळामध्ये पाठपुरावा केला जाईल.
रस्ते अपघातात पीडितांसाठीच्या कॅशलेस उपचार योजनेतील उपचारांची रक्कम 5 लाख आणि आयसीयूची मर्यादा किमान 25 दिवसांपर्यंत वाढवावी, खासदार नरेश म्हस्के यांनी लोकसभेत केली आग्रही मागणी. रस्ते अपघातातील जखमी व्यक्तींच्या उपचारासाठी केंद्र सरकारच्या रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं कॅशलेस उपचार योजना सुरू केली आहे. या योजनेतील आयसीयूची मर्यादा किमान 25 दिवसांपर्यंत वाढवावी तसंच उपचाराची रक्कम 5 लाख रुपयांपर्यंत वाढवावी, अशी आग्रही मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी लोकसभेत केली आहे. कॅशलेस उपचार योजनेमध्ये या दोन सुधारणा केल्यास गोरगरीब, कष्टकरी आणि सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळणार असल्याची बाब खासदार नरेश म्हस्के यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिली. लोकसभेमध्ये नियम 377 अंतर्गत खासदार नरेश म्हस्के यांनी कॅशलेस उपचार योजनेत करायच्या बदलांविषयी लोकसभा अध्यक्षांसमोर ठळक मुद्दे मांडले. मोटार वाहन कायदा 1988च्या कलम 162 अंतर्गत रस्ते अपघातात पीडितांसाठी कॅशलेस उपचार योजना ही 5 मे 2025 रोजी अधिसूचित करण्यात आली आहे. आज देशभरात रस्त्यांवर होणाऱ्या अपघातांचं प्रमाण खूप वाढलंय. कमावता व्यक्ती अपघातात जखमी झाला की त्याच्या उपचारासाठी कुटुंबियांवर आर्थिक संकट ओढावतं. अशा परिस्थितीत केंद्र सरकारच्या रस्ते परिवहन आणि महामार्ग मंत्रालयानं सुरू केलेली कॅशलेस ट्रीटमेंट योजना ही निश्चितच उल्लेखनीय बाब आहे. गोल्डन our म्हणजे अपघातानंतरचे पहिले काही तास. या काळात उपचार मिळाला तर अनेकांचा जीव वाचू शकतो. ही संकल्पना लक्षात घेऊन सरकारनं सुरू केलेली ही योजना नक्कीच दिलासादायक असल्याचंही खासदार नरेश म्हस्के यांनी सांगितलं. आजच्या काळात वैद्यकीय उपचारांचा खर्च मोठ्या प्रमाणात वाढलाय. एक दिवसाचा आयसीयू खर्च अनेक हजार ते लाखो रुपयांपर्यंत जातो. त्यामुळे या योजनेतील आर्थिक कव्हरेज वाढवणं ही काळाची गरज आहे. जर ही रक्कम किमान 5 लाख रुपयांपर्यंत वाढवली तर गंभीर अपघातग्रस्त रुग्णांना आवश्यक ते उपचार पूर्ण करता येतील आणि कुटुंबियांवरचा आर्थिक ताण मोठ्या प्रमाणात कमी होईल. जर आयसीयूची मर्यादा किमान 25 दिवसांपर्यंत वाढवली आणि कव्हरेज 5 लाख रुपये केलं तर असंख्य कुटुंबियांना मोठा दिलासा मिळेल. अनेक जीवही वाचतील. अनेक कुटुंबियांचे संसार उद्ध्वस्त होण्यापासून वाचतील. ही मागणी कोणत्याही राजकीय स्वार्थासाठी नाही तर मानवतेच्या दृष्टीने आहे. गरीब, कष्टकरी आणि सामान्य माणसांच्या वेदना समजून घेऊन सरकारनं सकारात्मक निर्णय घ्यावा अशी अपेक्षा खासदार नरेश म्हस्के यांनी सभागृहात व्यक्त केली.
आज देशभरामध्ये रस्त्यावरील अपघाताचे प्रमाण वाढलेलं आहे आणि अपघात झाला की माणसाचा जीव जाऊ शकतो. गरीब मध्यमवर्गीय नागरिक यामध्ये जर सापडले तर त्यांच्या संपूर्ण कुटुंब रस्त्यावर येतं.
याकरता केंद्रीय रस्ते महामार्ग आणि सडक परिवहन मंत्रालयाने एक योजना सुरू केलेली आहे. अपघात झाला की गोल्डन आवर म्हणतो की ताबडतोब काही तासातच जर आपण उपचार केला, उपचार मिळाले तर तो रुग्ण बरा होऊ शकतो. याकरता 1.5 लाख रुपयाची ट्रीटमेंट, कॅशलेस ट्रीटमेंट आणि 7 दिवसाची ट्रीटमेंट असं या योजनेचं स्वरूप आहे. एम्स असेल, त्याचबरोबर मोठे मोठे हॉस्पिटल्स असतील, त्यांनी केलेल्या सर्वेक्षणाच्या आधारे याकरता 1.5 लाखामध्ये ही ट्रीटमेंट होत नाही, त्याकरता जास्त पैशांची गरज असते आणि 7 दिवसाच्या मध्ये सुद्धा रुग्ण बरा होण्याकरता जास्त दिवस लागतात. 7 दिवसात रुग्ण बरा होत नाही. ब्रेन इंजुरी असेल, पाठीच्या कण्याचं जर मोठी दुखापत झाली असेल तर जवळ 18 ते 25 दिवस तो रुग्ण बरा होण्याकरता लागतो. याकरता या योजनेचं स्वरूप बदलावं आणि ती 1.5 लाखाची मर्यादा 5 लाखापर्यंत ठेवावी, 7 दिवसाची मर्यादा ही 18 ते 25 दिवसापर्यंत ठेवावी. हा मुद्दा, या योजनेत बदल करण्याचा मुद्दा आज संसदेमध्ये 377 नियमाच्या आधारे मी मांडलेला आहे. लोकसभा अध्यक्षांना मी विनंती केलेली आहे की जर एखाद्या व्यक्तीचा अपघात झाला तर संपूर्ण कुटुंब रस्त्यावर येतं आणि जी काही आपली योजना आहे त्या योजनेमध्ये बदल करायला पाहिजे आणि ती मर्यादा 1.5 लाखाची 5 लाखापर्यंत करावी, 7 दिवसाची मर्यादा 18 ते 25 दिवसापर्यंत करावी, ही मागणी आज संसदेत मी केलेली आहे आणि मला आशा आहे की लवकरात लवकर माझ्या या मागणीचा विचार होऊन याची जी काही खर्चाची मर्यादा आहे ही 5 लाख रुपये आणि 7 दिवसाची मर्यादा आहे ही 18 ते 25 दिवसापर्यंत सरकार वाढवेल. आणि सरकारला विनंती करतो की लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून आपण वाचूया, रस्त्यावरती जे अपघात होत आहेत त्यांना आपण बाहेर काढूया आणि सरकारतर्फे ही मोठी मदत त्यांना करूया.
गेली अनेक वर्ष कागदावर असलेला विद्युत वाहनांकरिता शहरात ई-चार्जिंग स्थानकं उभारणीचा प्रस्ताव आता लवकरच प्रत्यक्षात उतरण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. चार्जिंग स्थानकांसाठी पालिका प्रशासनानं 19 जागा अंतिम करत या प्रकल्पासाठी निविदा काढली आहे. खाजगी लोकसहभाग पीपीपी तत्वावर हा प्रकल्प राबवण्यात येणार असल्यानं पालिकेला एकही रुपया खर्च करावा लागणार नसून याउलट पालिकेला प्रतियुनिटमागे 1 रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न मिळणार आहे. देशभरातील सर्वच शहरांमध्ये पर्यावरणाची समस्या दिवसेंदिवस वाढत आहे. ही समस्या कमी करण्यासाठी विविध उपाययोजना केल्या जात आहेत.
याचाच एक भाग म्हणून गेल्या काही वर्षांपासून विद्युत वाहनांचा पर्याय शासनानं पुढे आणत त्याच्या खरेदीसाठी नागरिकांना प्रोत्साहित केलं जातंय. असं असलं तरी शहरांमध्ये मात्र चार्जिंगची सुविधा नसल्यानं नागरिक अशी वाहनं घेण्याकडे वळत नसल्याचं चित्र आहे. यातूनच ठाणे महापालिकेनं पर्यावरणपूरक विद्युत वाहनांकरिता शहरात चार्जिंग स्थानकं उभारणीचा निर्णय घेतला. मात्र त्यासाठी जागा अंतिम होत नसल्यामुळे हा प्रकल्प गेली अनेक वर्ष कागदावरच होता. ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली विद्युत विभाग आणि शहर विकास विभागानं चार्जिंग स्थानकांसाठी आवश्यक असलेल्या जागांचा शोध घेतला आणि त्या ठिकाणी चार्जिंग स्थानकं उभारणे व्यवहार्यता तपासण्यात आली. यानंतर शहरातील 19 जागा निश्चित करण्यात आल्या. या कामासाठी निविदा काढण्यात आल्या आहेत. खाजगी लोकसहभाग तत्वावर हा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. यामुळे या प्रकल्पासाठी पालिकेला एकही रुपया खर्च करावा लागणार नसून या उलट पालिकेला प्रति युनिटमागे 1 रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न मिळणार आहे. पुणे मुंबईसह राज्यात दोन्ही राष्ट्रवादींच्या विलिनीकरणाची चर्चा सुरू असतानाच आज ठाण्यात दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अस्थिकलश दर्शन कार्यक्रमात शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि अजित पवार गटाचे नजीब मुल्ला यांनी संवाद साधत गळाभेट घेतली. त्यामुळे लवकरच दोन पक्ष एकत्र येतील असा कयास कार्यकर्ते बांधू लागलेत. एकमेकांकडे न पाहता निघून जाणारे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आमदार डॉ. जितेंद्र आव्हाड आणि अजित पवार राष्ट्रवादी गटाचे नजीब मुल्ला हे अजित पवार यांच्या अस्थिकलश दर्शनाच्या निमित्तानं एकत्र आले. दोघांनीही दादांबरोबरच्या आठवणींना उजाळा दिला. राष्ट्रवादी पक्षाचे 2000% विलिनीकरण होणार होतं, परंतु त्याबाबत मी काहीही बोलणार नाही. भविष्यात दोन राष्ट्रवादी एकत्र होण्याबाबतचा निर्णय हा वरिष्ठ पातळीवर होईल किंवा नाही होणार याबाबत देखील भाष्य करण्यास आमदार आव्हाड यांनी नकार दिला. अजित पवार यांच्यासारखा तात्काळ निर्णय घेणारा नेता 40 वर्षात पाहिला नाही. त्यांची प्रशासनावर मजबूत पकड होती. त्यांच्यासारखा नेता पुन्हा होणार नाही. त्यांच्या जाण्यानं राज्याचं मोठं नुकसान झाल्याचंही आमदार आव्हाड यांनी सांगितलं.
खरं तर वरच्या पातळीवरती हा विषय सोडवावा. मला काय माहिती आहे हे मी बोलणं हे मला माझ्या स्वभावात बसत नाही. विलिनीकरण होणार होतं हे 2000% सत्य आहे. आता ह्याच्यावरती कोणाचं काय, कोणाचं काय, कोणाचं काय ह्याच्यावरती चर्चा करणं हे मला योग्य वाटत.
जयंत पाटील यांच्या.